मी Appasaheb Gore. आज आम्ही दर्शनाला सोमनाथ मंदिर गुजरातमध्ये आलेलो आहे आणि तसेच दर्शन बी खूप चांगलं झालं आहे. तुम्ही बघू शकता मंदिर मंदिर आहे, समुद्र. तुम्हाला आता मी खास म्हणजे फिरण्यासाठी अं, आहे ते म्हणजे गुजरातमध्ये सोमनाथ में स्थित है. हे पहा समुद्र. हा समुद्र आहे गुजरातमध्ये, सोमनाथमध्ये. बघा, हे पर्यटन फिरायला आले. जय. हे मंदिर आहे. सोमनाथ मंदिर आहे. सोमनाथ मंदिर आहे. सोमनाथ मंदिर ट्रस्ट गुजरात. तुम्ही बघू शकता. हे समुद्र आहे सोमनाथ मंदिराच्या बाजूला, गुजरात.